ही कथा आपल्याला एक महत्त्वाची शिकवण देते. जे काही वाईट कराल ते तुमच्यासोबत राहील आणि जे काही चांगले कराल ते परत तुमच्याकडे येईल. एका आईची, तिच्या मुलाची आणि एका कुबड्या माणसाची ही हृदयस्पर्शी गोष्ट आपल्याला दाखवते की चांगुलपणा कधीही वाया जात नाही. नेहमी चांगले वर्तन करा, मग त्याचे कौतुक झाले किंवा नाही तरी चालेल, कारण शेवटी चांगुलपणाच परत चांगुलपणाच्या रूपाने आपल्याकडे परत येतो. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. एक बाई दररोज तिच्या कुटुंबामधील माणसांसाठी जेवण बनवत असे आणि येणाऱ्या जाणाऱ्या कोणत्याही भुकेल्या व्यक्तीसाठी एक जास्त भाकरी ती बनवत असे आणि ती बाई ती भाकरी खिडकीवर ठेवत असे, जी कोणीही सहजरित्या घेऊ शकेल. एक कुबडा माणूस दररोज ती भाकरी घेत असे आणि आभार मानण्याऐवजी जाताना, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्यासोबतच राहील आणि जे चांगले कराल ते तुमच्याकडे परत येईल, असे काहीतरी तो बडबडत असे. बरेच दिवस हे असेच चालू राहिले. तो कुबडा दररोज भाकरी घेत राहिला आणि तेच शब्द बडबडत राहिला, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्यासोबतच राहील आणि जे चांगले कराल ते तुमच्याकडेच परत येईल. त्याच्या या कृतीने ती महिला कंटाळली आणि स्वतःला म्हणू लागली, किती विचित्र माणूस आहे हा, आभाराचा एक शब्दही बोलत नाही आणि कोणाला माहीत आहे तो काय बडबडत राहतो, त्याचा अर्थ तरी काय आहे. एके दिवशी रागावून तिने एक निर्णय घेतला आणि म्हणाली, मी या कुबड्यापासून मुक्त होईन. आणि मग त्याच्यासाठी बनवलेल्या भाकरीमध्ये तिने विष मिसळून ती भाकरी खिडकीवर ठेवण्याचा प्रयत्न करत असतानाच अचानक तिचे हात थरथरत कापू लागले आणि ती म्हणाली, अरे देवा, हे मी काय करणार होते. आणि तिने लगेच ती भाकरी चुलीत जाळली. तिने एक नवीन भाकरी बनवली आणि खिडकीवर ठेवली. दररोजप्रमाणे कुबडा आला आणि भाकरी घेऊन निघून गेला. तू जे वाईट करशील ते तुझ्यासोबत राहील आणि तू जे चांगले करशील ते तुझ्याकडे परत येईल, असे बडबडत तो तिथून निघून गेला. त्या महिलेच्या मनात काय चालले आहे याची तिला अजिबात जाणीव नव्हती. दररोज जेव्हा ती बाई खिडकीवर भाकरी ठेवायची तेव्हा ती तिच्या घर सोडून गेलेल्या मुलाच्या सुरक्षिततेसाठी आणि त्याच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्याचे सुंदर भविष्य घडवण्यासाठी आणि त्याच्या घरी परतण्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची. अनेक महिने त्याची कोणतीही बातमी नव्हती आणि त्याच संध्याकाळी कोणीतरी तिचे दार ठोठावले.
तिने दार उघडून पाहिलं तर तिचा मुलगा तिच्यासमोर उभा होता. ती थक्क झाली. तो बारीक आणि क्षीण झाला होता. त्याचे कपडे देखील फाटलेले होते आणि त्याला भूकही लागलेली होती. आईला पाहताच तो म्हणाला, आई, मी इथे आहे. हा चमत्कारच आहे. आज मी घरापासून एक मैल दूर असताना मला इतकी भूक लागली होती की मी खाली पडलो असतो, मी मेलो असतो. पण तेवढ्यात एक कुबडा तिथून जात होता. त्याची नजर माझ्यावर पडली आणि त्याने मला त्याच्या मांडीवर घेतले. मी भुकेने मरत होतो. मी त्याला काहीतरी खायला मागितले. त्याने निश्चितपणे मला त्याची भाकरी दिली आणि म्हणाला, मी रोज तेच खातो, पण आज तुला माझ्यापेक्षा जास्त गरज आहे, म्हणून हे घे आणि तुझी भूक भागव. त्याचे शब्द ऐकताच आईचा चेहरा फिकट पडला. तिच्या मनात विचार आला की सकाळी तिने भाकरीत विष कसे काय मिसळले होते? जर तिने ती भाकरी आगीत जाळून नष्ट केली नसती तर तिच्या मुलाने ती भाकरी खाल्ली असती आणि परिणामी त्याचा मृत्यू झाला असता. आणि त्यानंतर तिला त्या शब्दांचा अर्थ अगदी स्पष्ट झाला. तुम्ही जे काही वाईट कराल ते तुमच्यासोबतच राहील आणि जे काही चांगले कराल ते तुमच्याकडे परत येईल. नेहमी चांगले करा आणि स्वतःला चांगले करण्यापासून कधीही रोखू नका, मग त्यावेळी तुमचे कौतुक किंवा प्रशंसा झाली असो वा नसो. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपले channel Ganesh creation G G प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.